बुध आणि शुक्र या काळात तुमच्या कुंडलीच्या अष्टम स्थानामध्ये आहेत. हातातून निसटलेली परिस्थिती कशी आटोक्यात आणायची असा तुमच्यापुढे प्रश्न निर्माण होऊ शकतो. एखादी नवीनच समस्या तुम्हाला आडवी येऊ शकते. भाग्यस्थानातील रवी गुरुशी त्रिकोण आणि प्लुटोशी लाभयोग निर्माण करेल. त्यामुळे उसने अवसान आणून का होईना, परंतु तुम्ही परिस्थितीला सामोरे जाऊ शकता. त्यानंतरच्या काळात तुमच्या कुंडलीतील गुरु मार्गी होईल आणि विनाकारण लांबलेल्या कामांना गती येण्यासाठी तुम्ही एखादी युक्ती आखाल आणि त्यात तुम्ही यशस्वी होऊ शकाल. त्यानंतर चांगल्या ग्रहमानाची साथ मात्र तुम्हाला लाभणार आहे, कारण रवी हा ग्रह तुमच्या राशीच्या दशम स्थानामध्ये प्रवेश करेल आणि मंगळ हा गुरुशी त्रिकोण करेल. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास टिकून राहील आणि त्यामुळे तुमच्या कामांना वेग येईल. ज्या गोष्टींकडे यापूर्वी दुर्लक्ष झाले होते त्या गोष्टीमध्ये आता लक्ष घालून त्या गोष्टी पूर्ण करण्याकडे तुमचा कल राहील आणि त्यात तुम्ही यशस्वी होऊ शकाल. व्यवसाय उद्योगामध्ये तुमची स्थिती बचेंगे तो और भी लढेंगे अशी असेल. नवीन कामे स्वीकारताना पूर्वीच्या कामांकडे दुर्लक्ष होणार नाही याची काळजी घ्या. या काळामध्ये पैशांसंबंधी थोडीशी चिंता निर्माण होऊ शकेल. अत्यावश्यक गरजा पूर्ण करण्यासाठी थोडीशी धावपळ होईल, परंतु त्यानंतर कामे व्यवस्थित आणि वेळेवर पार पाडल्याने तुम्हाला उत्तम आर्थिक प्राप्ती होऊ शकेल. एखादे सरकारी काम तुम्हाला या काळात मिळू शकेल. स्वतःच्या उद्योग व्यवसायात असणाऱ्यांना एखाद्या मोठ्या नवीन कामाची ऑर्डर तुम्हाला मिळू शकेल. हातातील पैसे अनपेक्षित कारणांकरिता खर्च होऊ शकतील अशी या काळामध्ये परिस्थिती आहे. नोकरीत असणाऱ्यांना हा काळ काहीसा कंटाळवाणा वाटू शकेल, मात्र तुमचा मानसिक उत्साह मात्र या काळामध्ये चांगला राहील.
निरर्थक कामाकरता वेळ गेल्यामुळे कामाचे गणित मागे पुढे होण्याची शक्यता आहे. वरिष्ठांच्या शब्दाला मान द्या आणि तुमच्यासमोर ठेवलेले काम उत्तम पद्धतीने काटेकोरपणे करण्याचा प्रयत्न अवश्य करा. हा काळ असा आहे की जी एखादी बातमी यावी असं तुम्हाला फार काळापासून वाटत होतं, अशी एखादी अनुकूल बातमी किंवा घटना या काळात घडू शकते. या काळामध्ये तुमच्या वरिष्ठांना तुमचे महत्त्व कळेल आणि त्यामुळे वरिष्ठ तुमच्या शब्दांना मान देऊ शकतील. घरामध्ये कौटुंबिक वातावरणामध्ये सरळ हाताने आर्थिक खर्च करू शकाल आणि त्यामुळे कुटुंबीय तुमच्यावर खुश असतील. मुलांच्या अभ्यासाकडे आणि इतर उपद्व्यापांकडे वेळीच लक्ष पुरवण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे स्वतःच्या तब्येतीकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. तुमच्या मनातील काही गोष्टी किंवा नियोजन इतरांपुढे उघड करू नका. तरुणांना त्यांच्या इच्छा आकांक्षा सफल करण्यासाठी हा काळ अतिशय उत्तम आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला बरीच अशी मेहनत करावी लागणार आहे. चुकीचा मार्ग स्वीकारू नका आणि वाईट संगतीसुद्धा या काळात करू नका. सर्वप्रथम मिथुन राशी. राशाधिपती शुक्र तुमच्या राशीच्या भाग्यस्थानामध्ये येणार आहे. दशम स्थानातील रवी, धनस्थानातील गुरु आणि भाग्यस्थानातील बुध आणि शुक्र हे महत्त्वाचे ग्रह तुम्हाला अनुकूल आहेत. कार्यक्षेत्र आणि व्यक्तिगत जीवन खऱ्या अर्थाने या काळात तुम्ही जगू शकाल. या काळामध्ये तुमच्यातील जिद्द आणि इच्छा आकांक्षा वाढतील. या काळामध्ये तुम्ही तुमच्या कृतीला योग्य विचारांची जोड दिल्यास तुमचे यश द्विगुणित होऊ शकेल. काळातील उत्तरार्धामध्ये रवी हा ग्रह तुमच्या लाभस्थानात येईल. मंगळाचा गुरु आणि शुक्राशी त्रिकोण निर्माण होणार आहे. त्यामुळे तुमच्यातील रसिकतेला उधाण येईल. भरपूर काम करून भरपूर पैसे मिळवायचे आणि जीवनाचा आस्वादही घ्यायचा हा तुमचा उद्देश तुम्ही सफल करू शकाल.
या काळामध्ये व्यापार उद्योगात इप्सित किंवा ध्येय साध्य करण्याकरता अडवळण्याचा मार्ग स्वीकारून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न मात्र करू नका. तुमची पूर्वीची मेहनत आणि नियोजन यामुळे तुम्हाला एखादे नवीन काम मिळू शकेल आणि त्यामधून तुम्ही आपली आर्थिक प्राप्ती वाढवण्याचे काम करू शकाल. यापूर्वी घेतलेली कामे पूर्ण करण्याकरता समोरची पार्टी तगादा लावेल, म्हणून स्वीकारलेली कामे योग्य वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जादा भांडवलाची आवश्यकता भासली तर विविध मार्गाने तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतील. तुमच्या हाताखालील कामगारांना खुश ठेवण्याकरता तुम्ही जादा सवलती किंवा आमिष दाखवून तुमच्या उद्योगाचा पसारा वाढवत नेऊ शकता. या काळामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती उत्तम होऊ शकते. त्याचप्रमाणे शेअर्स किंवा प्रॉपर्टी यामध्ये गुंतवणूक केल्यास भविष्यामध्ये तुम्हाला ती अतिशय लाभदायी ठरू शकते. तसेच हा काळ नोकरीत असणाऱ्या जातकांसाठी अतिशय अनुकूल असेल. तुमची एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी निवड होऊ शकेल आणि त्यानिमित्ताने तुम्हाला जादा अधिकार मिळतील. कामाच्या ठिकाणी काम वेळेत आणि बिनचूक करण्याकडे तुमचा कल राहील. अशा वेळेस आपल्या अधिकारांचा योग्य तो वापर करून हाताखालच्या व्यक्तींकडून कामे करून घ्या. बेकार असणाऱ्यांना या काळामध्ये काम मिळेल. त्याचप्रमाणे त्यांच्या कौशल्याला आणि प्रावीण्याला विशेष महत्त्व येईल. तुमच्या मनासारखे निर्णय तुम्ही या काळात घेऊ शकाल. तुमच्या कुंडलीच्या तृतीय स्थानातील वक्री गुरु या काळामध्ये मार्गी होणार आहे. त्यामुळे तुमची एखादी सुप्त इच्छा या काळामध्ये उफाळून येईल. या काळामध्ये तुम्ही तुमच्यावरील सर्व बंधने झुगारून देऊ शकाल.
पूर्वार्धामध्ये चंद्र गुरुशी युती आणि मंगळाशी त्रिकोण करेल. मंगळ गुरुशी तर शुक्र हर्षलाशी शुभयोग निर्माण करेल आणि त्यामुळे तुमच्या आनंदी आणि उत्साही स्वभावाला पूरक असे वातावरण तयार होईल. हा काळ जीवनाचा आस्वाद घेण्याकडे तुमचा अधिक कल असू शकेल. काही प्रमाणात त्याचा आनंदही घ्याल, परंतु यानंतर त्याची कसर मात्र तुम्हाला भरून काढावी लागेल. स्वतःचा व्यवसाय असणाऱ्यांना कामगारांचे प्रश्न आणि त्यांच्या अडचणी सोडवणे तुमच्यासाठी अत्यंत गरजेचे राहील. या काळामध्ये मंगळ वक्री स्थितीत षष्ठ स्थानातून भ्रमण करेल आणि त्यामुळे तुमच्या मनामध्ये एखादी चिंता निर्माण होऊ शकेल आणि तुमचे मन अस्वस्थ राहू शकेल. हे टाळण्यासाठी अतिविचार करणे टाळा. व्यापार उद्योगामध्ये नवीन करार किंवा नव्या सौद्यांविषयी काही बोलणी झाली तर ती प्रत्यक्षात आणण्याचा जरूर प्रयत्न करा. या काळामध्ये अनुभवी व्यक्तींचा सल्ला तुम्हाला योग्य मार्ग दाखवू शकेल. मात्र अतिधाडस करून आपल्यावरील धोका वाढवू नका. तसेच ज्या व्यक्तींबरोबर तुम्ही एखादा करार किंवा आर्थिक व्यवहार करणार असाल तर त्या व्यक्तीविषयी पूर्ण माहिती घ्या आणि विश्वास पटल्यासच पुढे जा, अन्यथा तुम्ही विनाकारण अडचणीत येऊ शकता. नोकरीत असणाऱ्या जातकांना हा काळ उत्तम असेल. या काळामध्ये जादा काम करून जादा कमाई करण्याची संधी तुम्हाला मिळू शकेल. कोणत्याही स्वरूपामध्ये तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून तुम्हाला शाबासकी मिळू शकते आणि त्यामुळे तुम्ही आनंदी आणि उत्साही बनाल.
हा काळ नोकरीमध्ये लक्ष देऊन काम करण्याचा काळ आहे. वरिष्ठ तुमच्या चुकांवर नेमके बोट ठेवू शकतील आणि त्यामुळे तुम्हाला मनस्ताप होऊ शकतो. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये नवे तंत्रज्ञान शिकण्याची संधी मिळेल आणि त्याचा तुम्हाला भविष्यामध्ये उपयोग होईल. कामाच्या ठिकाणी कामाचे योग्य नियोजन केले तर तुमची सर्व कामे तुम्ही वेळेवर पूर्ण करू शकता. कौटुंबिक जीवनामध्ये हा काळ मुलांचा अभ्यास आणि त्यांची कर्तव्ये पार पाडण्यासाठी व्यवस्थित लक्ष द्यावे लागेल. मुलांना प्रोत्साहन द्यावे लागेल. त्यासाठी वेळ आणि पैसे राखून ठेवा. वातावरणातील बदल तुम्हाला ताजेतवाने बनवेल. एखाद्या कार्यक्रमासाठी कुटुंबियासह उपस्थित राहण्याचा योग येईल. मानसिक स्वास्थ्य चांगले राहील. या राशीच्या जातकांना एखादी अनपेक्षित घटना अशी घडू शकते की त्यामुळे तुम्ही खुश व्हाल, परंतु इतरांचे समाधान करणे मात्र तुम्हाला कठीण जाईल. ज्येष्ठांच्या प्रकृतीकडे तुम्ही लक्ष देणे अत्यंत गरजेचे आहे.